राज्यात नवीन जिल्हे होणार म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून नुसत्या चर्चा सुरू आहेत, पण आता या चर्चा वास्तवात येणार असल्याचं दिसतंय. कारण सरकारच आता नवीन 20 जिल्ह्यांच्या संदर्भात निर्णय घेण्याची शक्यता आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या संदर्भात महत्त्वाचं विधान केले. त्यामुळे बावनकुळे नेमकं काय म्हणाले, तर राज्यात खरंच नवीन जिल्हे आणि तालुके निर्माण होऊ शकतात का? कोणते नवीन जिल्हे अस्तित्वात येऊ शकतात? की आरक्षण प्रश्नावरून जनतेचं लक्ष इतरत्र वळवण्यासाठी सरकारचा हा गाजावाजा चाललाय, हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली म्हणजेच 1 मे 1960 रोजी राज्यात 26 जिल्हे होते. पुढे वेळोवेळी त्या 10 जिल्ह्यांची भर पडली. त्यामुळे महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या आता 36 आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या जिल्हा निर्मितीच्या प्रश्नाला आज तोंड फोडलंय. ते म्हणाले, राज्यात 20 नवीन जिल्ह्यांची निर्मिती तसेच 81 नवीन तालुके आणि तहसील कार्यालयांचा प्रस्ताव राज्य सरकारकडे आहे. 2021ची जनगणना, भौगोलिक स्थिती आणि सीमांकन झाल्यानंतरच जिथे गरज आहे तिथे जिल्हा व तालुक्याची निर्मिती केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. ते चंद्रपूर येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. बावनकुळे यांच्या म्हणण्यानुसार राज्यात नवीन जिल्हे निर्मिती झाली तर कोणत्या जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन जिल्हे होणार हे आपण पाहूया. भौगोलिकदृष्ट्या अहिल्यानगर सर्वात मोठा जिल्हा आहे. या जिल्ह्याचं त्रिभाजन होण्याची शक्यता आहे. म्हणजे या जिल्ह्यातून नव्याने शिर्डी, श्रीरामपूर, संगमनेर या तीनपैकी 2 जिल्ह्यांची निर्मिती होऊ शकते, म्हणजेच अहिल्यानगर आणि इतर 2 जिल्हे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचं विभाजन करण्याच्या हालचाली गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहेत. नाशिकमधून मालेगाव आणि कळवण या नव्या जिल्ह्याची निर्मिती होऊ शकते. बीड जिल्ह्याचं विभाजन होऊन अंबाजोगाई या नव्या जिल्ह्याची निर्मिती होऊ शकते. त्यासाठी अंबाजोगाईमध्ये जिल्हा मुख्यालयाला लागणारी सर्व शासकीय कार्यालये उभारण्यात आलेली आहेत. पुण्यातून बारामती या नव्या जिल्ह्याची निर्मिती सरकारच्या विचाराधीन आहे. ठाणे जिल्हा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा होऊ लागल्याने त्यातून मीरा भाईंदर किंवा कल्याण हा वेगळा जिल्हा तयार केला जाऊ शकतो. साताऱ्यातून कराड, रायगडमधून महाड, रत्नागिरीतून मंडणगड, पालघरमधून जव्हार, नांदेडमधून किनवट, लातूरमधून उदगीर, जळगावमधून भुसावळ, गडचिरोलीतून अहेरी, चंद्रपूरमधून चिमूर, भंडाऱ्यातून साकोली, अमरावतीतून अचलपूर, यवतमाळमधून पुसद, रत्नागिरी जिल्ह्यातून मंडणगड, बुलढाणा जिल्ह्यातून खामगाव हे जिल्हे सरकारच्या विचाराधीन असल्याचं समजतंय. म्हणजेच आता राज्यात आधीचे 36 आणि नव्याने होणारे 20 असे 56 जिल्हे अस्तित्वात येऊ शकतात. पण हे कधी होणार हे पाहू. केंद्र सरकारने 16 जून 2025 रोजी अधिकृत राजपत्र अधिसूचना जारी करत 16व्या जनगणनेची औपचारिक घोषणा केली आहे. अधिसूचनेनुसार जनगणना 2027 मध्ये केली जाणार आहे. 1 ऑक्टोबर 2026 आणि 1 मार्च 2027 पासून 2 टप्प्यांमध्ये देशभरात जनगणनेची सुरुवात करण्यात येणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया सुमारे 21 महिन्यात पूर्ण होणार आहे. म्हणजेच डिसेंबर 2029 मध्ये हे नवीन जिल्हे अस्तित्वात येऊ शकतात.
तोपर्यंत देशातील लोकसभा आणि राज्यातील विधानसभा निवडणुका झालेल्या असतील. आता आणखी एक चर्चा होतीये, ती म्हणजे वेगळा विदर्भ होऊ शकतो का? 2014मध्ये भाजप भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर केंद्रात सत्तेत आली होती. 2019मध्ये पाकिस्तानवरील सर्जिकल स्ट्राईक महत्त्वाचा विषय होता. त्यानंतर भाजपने जम्मू काश्मीरमधील 370 कलम, राम मंदिराची वचनपूर्ती हे मुद्दे पूर्णत्वास नेत 2024 मध्येही केंद्रात सत्ता राखली. आता नवीन जिल्ह्यांची निर्मितीची चर्चा करून भाजप त्या जिल्ह्यातील लोकांना खुश करण्याची शक्यता आहे. शिवाय गेल्या अनेक वर्षांपासून वेगळ्या विदर्भाची मागणी होतीये. कदाचित भाजप वेगळ्या विदर्भ राज्याची देखील घोषणा करू शकते आणि त्यानंतर देशात एक देश एक निवडणूक हा भाजपचा कार्यक्रम देखील प्रभावीपणे राबवला जाऊ शकतो असं बोललं जात आहे. पण आता दुसऱ्याही चर्चा यावरून सुरू आहेत. राज्यात आरक्षणाचा प्रश्न पेटलाय. मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू केल्यानंतर त्यात धनगर, बंजारा, वंजारा, नावी, धोबी या सगळ्यांच्या नोंदी ST प्रवर्गात सापडल्यात. त्यामुळे आमचा या प्रवर्गात समावेश करा अशी मागणी राज्यभरातील समाज बांधव करीत आहेत. यावरून राज्यात अराजकता निर्माण होईल असं वातावरण आहे. जनतेचं लक्ष आरक्षण प्रश्नावरून इतरत्र वळवण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे विधान केलं असा देखील एक अर्थ या विधानाचा लावला जातोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच नवीन जिल्हा निर्मिती केली जाईल का, की नेहमीप्रमाणेच हे देखील चर्चेचं गुऱ्हाळ ठरेल, हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.